चॉकलेट्स म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा विषय. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, मेल्ट करायला ठेवायचे डबल बॉयलरवर. मार्केटमध्ये असे वेगवेगळ्या पद्धतीचे मोल्ड्स भेटतात. चला तर मग आपण सुरुवात करूया चॉकलेट्स बनवायला. सगळ्यात पहिले अशा डबल बॉयलरवरती चॉकलेट्सचे छोटे छोटे तुकडे करून मेल्ट करून घ्यायचे. आता पहा, हे मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. सतत हलवत राहायचं, नाहीतर चॉकलेट करपून जाईल. आता हे बऱ्यापैकी मेल्ट झालेलं आहे. यानंतर व्हाईट चॉकलेटसुद्धा आपण मेल्ट करून घेणार आहोत. आपण आता याचे मोल्डमध्ये चॉकलेट्स कसे बनतील हे पाहूया. स्पूनने या मोल्ड्सवरती थोडे थोडे चॉकलेट्स पोर करायचे. आता हे चॉकलेट्स स्प्रेड होऊ नये म्हणून टॅप करून घ्यायचे. यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता व्हाईट चॉकलेट्स बनवून घेऊ. व्हाईट चॉकलेट पण मेल्ट झालेला आहे. आपण दोन्ही मिक्स करून सुद्धा आपण त्याचे चॉकलेट्स बनवू शकतो. फ्रीजमध्ये सेट केल्यानंतर हे चॉकलेट्स असे इझिली डिमोल्ड होतात. हे पहा, चॉकलेट बनवून तयार आहेत. अशाच नवनवीन चॉकलेट्स, केक्स, आईस्क्रीम्स अशा रेसिपींसाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Thank you.